लहान मुलांना जाऊ द्या पहिलं. पहिला चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर आणि पंचांनी इथे व्हाईट बॉलचा कॉल केलाय. अतिरिक्त धावेने धावसंख्येमध्ये वाढ. प्रवीणसाठी इथे गोलंदाजी मार्कवरती येतो आणि पहिला चेंडू इथे डाव्या यष्टीच्या बाहेर आहे. महेश नांदगुडे इथे स्ट्राईकला आहे. इन फॉर्म बॅटर. मुंबई सारख्या स्पर्धेमध्ये देखील आपण पाहिलं तर महेश नांदगुडे याची अष्टपैलू कामगिरी आपण पाहिलेली आहे. आताची एकच धाव आहे. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होती ती बारा धावा. गोलंदाजी मार्कवरती प्रवीण साठे. पावसाळी क्रिकेट स्पर्धा म्हटल्यानंतर पावसाचं आगमन देखील या मैदानामध्ये होत आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अगदी फुलर लेनचा चेंडू, बॅटची एज, परंतु कुठल्याही प्रकारची धाव नाहीये. चांगलं यष्ट्यांच्या मागे यष्टीरक्षण, त्याचबरोबर आपण पाहिलं तर बॅडी यांचं चांगलं कमबॅक तिथे आपल्याला पाहायला मिळतंय. डिक्लेरेशन झोनच्या दिशेने चाललेला चेंडू इथे अडवण्यामध्ये यश मिळतंय. कुठल्याही प्रकारची धाव नसेल, निर्धाव चेंडू आहे. चांगली गोलंदाजी इथे आपल्याला प्रवीण साठे याची पाहायला मिळते. महेश नांदगुडे पुन्हा एकदा इन ऍक्शन स्ट्राईकला सज्ज होतोय. पुढचा चेंडू प्रवीण याचा महेशसाठी. इथे मात्र अगदी स्लॉट मधला चेंडू फेकून दिलाय पलीकडच्या प्लॉट मध्ये. फार दूरवरचा षटकार, ब्रँडेड फटका महेश नांदगुडेच्या बॅटमधून येतोय. षटकार, सहा धावा. चांगला फटका इथे सजवला जातोय. महेश नांदगुडे याच फटक्यांसाठी ओळखला जातोय. रबर बॉल क्रिकेटमध्ये जर पुण्यनगरीचं नाव ज्या खेळाडूने आता मोठ्या उंचीवरती घेऊन जाण्याचं काम केलंय त्याचं नाव आहे महेश नांदगुडे. मुंबईसारख्या स्पर्धेमध्ये देखील या खेळाडूची चर्चा फार मोठ्या प्रमाणात केली जाते. अगदी आपण पाहिलं तर नुकत्याच काही स्पर्धा मुंबई येथे संपन्न झाल्या, त्यामध्ये देखील महेश नांदगुडे या नावाचा दबदबा अगदी तिथे निर्माण केला गेला. चांगला फटका इथे सजवला गेला. स्लॉटमधला चेंडू आणि त्यावरती प्रहार देखील योग्य पद्धतीने केलाय आणि षटकारासाठी त्या चेंडूला डिपॉझिट देखील केलं जात आहे. सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या इथे आपण पाहतोय झपाट्याने वाढली जाते. अठरा धावा झाल्यात. पुन्हा एकदा फुलटॉस आणि त्यावरती केलेला प्रहार अगदी त्या ठिकाणी आपण पाहतोय अगदी सेम डायरेक्शन मध्ये चेंडू जातोय. Out of the park, back to back दुसरा षटकार, सहा धावा. सहा धावेने पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या इथे आपण पाहतोय चोवीस धावा झाल्यात. महेश नांदगुडेची बॅट मध्ये इथे बोलायला लागली आहे षटकारांची भाषा. बॅक टू बॅक दोन षटकार आपण येताना पाहतोय. रबर बॉल क्रिकेट स्पर्धा म्हटल्यानंतर इथे मोठ्या फटक्यांसाठीच ही स्पर्धा ओळखली जाते. अगदी मिस टाइम स्ट्रोक देखील या मैदानामध्ये आउट ऑफ the park जाऊ शकतो आणि महेश नांदगुडे सारख्या बॅटरच्या बॅटमध्ये अगदी मिडल ऑफ the bat झाल्यानंतर चेंडू आउट ऑफ पार्क नक्कीच जाणार आहे. बॅक टू बॅक दोन षटकारानंतर धावसंख्या आपण पाहतोय चोवीस धावा झाल्यात. वरुण राजाचं देखील शुभागमन होत आहे.
पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, बॅटची एज आणि त्यानंतर चेंडू आपण पाहतोय डिक्लेरेशन झोन मध्ये जाईल. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती पंचवीस धावा. पहिलीच मॅच इथे मैदानामध्ये रंगताना आपण पाहतोय. मुळशी करंडक दोन हजार चोवीस एक भव्य दिव्य अशी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा या मैदानामध्ये रंगते. बावधान भागामध्ये प्रथमच या स्पर्धेचं आयोजन नियोजन करण्यात आलंय. पहिलंच पर्व आहे आणि देखणं आयोजन या स्पर्धेचं आपण पाहतोय. पुन्हा एकदा चेंडू पडल्यानंतर काहीसा भन्नाट वेगामध्ये सरळ यष्टीरक्षकाच्या दिशेने इथे पुन्हा एकदा चांगला कमबॅक. दोन षटकारानंतर आपण पाहतोय गोलंदाजाने देखील आपला गोलंदाजीची धार इथे दाखवली आहे. टप्पा पडल्यानंतर काहीसा वेगात चेंडू स्केट होतोय आणि सरळ चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. इथे चेंडू डॉट आहे. पंचवीस धावा झाल्यात. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅटची एज आणि त्यानंतर चेंडू आपण पाहतोय डिक्लेरेशन झोनच्या दिशेने, परंतु एक धाव तिथे वेगात पूर्ण केली जाते. बघा, सर्वच खेळाडूंना ही विनंती असेल, स्वतःचं शरीर सांभाळा. क्रिकेट खेळायचं आपल्याला आयुष्यभरच क्रिकेट खेळायचं आहे, परंतु हे पावसाळी क्रिकेट आहे, थोडंसं जपून खेळा. शरीर सांभाळून आपण हा संपूर्ण स्पर्धा इथे संपन्न करायची आहे. कोणालाही दुखापत करून घेऊ नका, ही तुम्हाला नम्रतेची विनंती असेल. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ झाली. धावसंख्या होती ती सव्वीस धावा. दोन षटकांचा खेळ इथे संपुष्टात आलाय. सव्वीस धावा झाल्यात. पुढील मॅचसाठी दोन्ही टीम्स आल्या असतील तर त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे अथवा आयोजन कमिटीशी संपर्क साधायचा आहे. आपण एक इनिंग ब्रेक नंतर टॉस संपन्न करणार आहे. बघा, कुठल्याही संघाने इथे वेळ लावू नका. आपल्याला ही नम्रतेची विनंती आहे, कारण मॅच सुरू होण्यासाठी काही जो वेळ गेला तो वेळ आपल्याला इथे भरून काढायचा आहे. कुठलाही कुठलीही मॅच आपल्याला कमी षटकांची खेळवायची नाहीये. कमीत कमी पाच षटकं, वेळ मिळाला तर क्वार्टर फायनल आपण सहा षटकांची खेळू. सव्वीस धावा झाल्यात. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सव्वीस धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती विकास वैयक्तिक कोट्यातील दुसरं षटक घेऊन येतोय. पुन्हा एकदा इथे आपण पाहतोय चेंडू ते हाताळला जातोय, परंतु खेळपट्टीच्या बाहेर पडल्यामुळे इथे डेड बॉलचा इशारा दिलाय. जी सिमेंटची खेळपट्टी आहे अगदी त्याच्या अलीकडे जर चेंडू आदळला गेला तर इथे आपण डेड बॉलची घोषणा करतोय. असा काहीसा आयोजकांचा निर्णय इथे येतोय. षटक क्रमांक दोन ची सुरुवात विकास इथे गोलंदाजी मार्कवरती आहे. पहिल्या षटकामध्ये अकरा धावा खर्च केल्या तर एक विकेट देखील त्याने मिळवली आहे. आतिश कुंभार सारखा एक बॅटर त्याने बाद केलाय आणि संघनायकाने पुन्हा एकदा विकासवरती जबाबदारी दिली आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, त्यावरती केलेला प्रहार, चेंडू जाईल out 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 of the park. षटकार, सहा धावा. आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्यावरती शरीर भेदक मारा करण्याचा प्रयत्न इथे गोलंदाजाचा फसला जातो आणि त्यावरती महेश नांदगुडे सारख्या बॅटरच्या बॅटमधून पुन्हा एकदा उत्तुंग आणि बहारदार टोला षटकारासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या इथे आपण पाहतोय बत्तीस धावा झाल्यात. या षटकाची सुरुवात देखील षटकाराने केली जाते. लहान मुलांनी मैदानाच्या बाहेरून जायचंय.
लहान मुलं मैदानाच्या बाहेर व्हा लगेच, मैदानाच्या आतमध्ये जाऊन मॅच बघू नका, बाहेर व्हा लगेच, लगेच बाहेर व्हा, बॉल लागू शकतो, त्यांना बाहेर घ्या पहिलं. सहा धावेने धावसंख्येत वाढ, धावसंख्या होते ती बत्तीस धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, त्यावरती शरीर भेदक मारा इथे केला जातोय. बघा खेळपट्टीवरती चेंडू पडल्यानंतर काहीसा वेगात येतोय, शरीरावरती आदळतोय. बॅटरला आणि खेळाडूंना सर्वांनाच ही विनंती आहे की आपलं शरीर सांभाळून खेळा. आपल्याला आयुष्यभर क्रिकेट खेळायचंच आहे, परंतु कुठलाही धोका पत्करून आपण या मैदानामध्ये अथवा कुठल्याही मैदानामध्ये क्रिकेट खेळू नका. इथे मात्र चांगलं कमबॅक, चेंडू पडल्यानंतर शरीराचा वेध, कुठल्याही प्रकारची धाव नाहीये, निर्धाव चेंडू. धावसंख्या इथे आपण पाहतोय बत्तीस धावांवरती स्थिरावली आहे. तिसरं षटक सुरू आहे. पाच षटकांची मॅच आहे. कंपल्सरी चेस या स्पर्धेचा नियम आहे. मुळशी करंडक दोन हजार चोवीस भव्य दिव्य अशी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. प्रथम क्रमांकासाठी एकतीस हजार रुपयांचं पारितोषिक आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आहे, त्यावरती प्रहार करण्याचा प्रयत्न आणि चेंडू इथे डिक्लेरेशन झोनमध्ये जाईल. एका धावेसाठी एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती तेहतीस धावा. पहिल्या षटकामध्ये देखील विकासने पहिल्या चेंडूवरती षटकार इथे खर्च केला होता. दुसऱ्या षटकाची सुरुवात देखील षटकारानेच केली, परंतु त्यानंतर जे विकासचं कमबॅक आहे, उल्लेखनीय अशी कामगिरी. पहिल्या चेंडूवरती षटकार आल्यानंतर देखील पहिल्या षटकामध्ये फक्त अकरा धावा खर्च केल्या आणि अतिश कुंभार सारखा बॅटर बाद केला. दुसऱ्या षटकामध्ये देखील आपण पाहिलं तर षटकार पहिल्या चेंडूवरती आणि त्यानंतर इथे पुढच्या दोन चेंडूवरती अवघी एक धाव आली आहे. धावसंख्या इथे आपण पाहतोय तेहतीस धावा. पुढचा चेंडू विकासचा महेशसाठी. पुन्हा एकदा अगदी स्लॉट मध्ये टाकलेला चेंडू पुन्हा एकदा मिड विकेट बाउंड्रीच्या दिशेने फेकून दिलाय, सीमारेषा बाहेर, षटकार, सहा धावा. जेव्हा जेव्हा चेंडू महेश नांदगुडेच्या बॅटमध्ये येतोय ना त्यावेळेस तो चेंडू डिपॉझिट देखील इथे केला जातोय षटकारासाठी. काय बॅटिंग इथे केली जाते. सहा सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या इथे आपण पाहतोय एकोणचाळीस धावेंवरती इथे मजल मारली जाते. वारंवार चांगली बॅटिंग इथे आपल्याला पाहायला मिळते महेश नांदगुडे याची. डावखुऱ्या शैलीच्या बॅटरला ज्याप्रमाणे हे मैदान पूरक आहे त्याप्रमाणेच उजव्या शैलीच्या फलंदाजाला देखील अगदी समान अंतर आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू बॅटवरतून ब्रश झालाय, डिक्लेरेशन झोनमध्ये इथे चेंडू जातोय. धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती चाळीस. चला लहान मुलांनी मैदानाच्या आतमध्ये उभं राहू नका, पटकन मैदानाच्या बाहेर व्हा, पटकन शून्य मिनिटामध्ये बाहेर व्हा, बॉल लागू शकतो, बाहेर येऊन मॅच बघा. चला पटपट पाय उचला. क्रिकेट सर्वांच्याच आवडीचा खेळ आहे आणि मैदानाच्या आतमध्ये उभं राहून मॅच बघण्याचा आनंद घेण्यापेक्षा मैदानाच्या बाहेर बसून मॅच बघण्याचा आनंद घ्या. पटकन मैदान खाली करा. लहान मुलांना ही प्रामुख्याने ही विनंती आहे, आपण मैदानाच्या बाहेर व्हा. चाळीस धावा झाल्यात. Forty runs on a board, loss of one wicket after two over, third over in progress. तिसरं षटक मैदानामध्ये सुरू आहे. पुढचा चेंडू विकासचा महेशसाठी.
पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रॉपर टायमिंग इथे होत नाहीये. मिड विकेटच्या दिशेने चेंडू जातोय. संघाचा संघनायक तिथे आपण पाहतोय, चेंडू अडवेल, सिंगल मिळेल. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती एक्केचाळीस धावा. महेश आणि त्याचबरोबर तेजस ही जोडी मैदानामध्ये आहे. महेशने तर आपली कामगिरी करायला इथे सुरुवात केली आहे. पाहूया तेजस कशा प्रकारे त्याला साथ देतोय. तीन षटकांचा खेळ इथे संपुष्टात. तीन षटकांच्या समाप्तीनंतर इथे आपल्याला पाहायला मिळेल शिवांश इलेव्हन बावधान या संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात एक्केचाळीस धावा झाल्यात. धावसंख्या तर योग्य पद्धतीने उभी केली आहे, परंतु रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आहे, इथे कुठलंही टार्गेट इथे कमी लेखून चालणार नाही. इथे जास्तीत जास्त धावा तुम्हाला बांधवाव्या लागतील. तीन षटकांमध्ये म्हणजेच अठरा चेंडूमध्ये एक्केचाळीस धावा झाल्यात. एक बॅटर नक्कीच बाद आहे, परंतु अजूनही मैदानामध्ये महेश नांदगुडे सारखा एक विस्फोटक बॅटर आहे जो बावधानचं अगदी आपण पाहिलं तर संघनायक पद देखील भूषवतो आणि एक प्रामुख्याने एक बॅटर म्हणून त्याला ओळखलं जातं. पाहूया पुढच्या बारा चेंडूंमध्ये कशा प्रकारे कामगिरी करेल. गोलंदाजी मार्कवरती डावखुऱ्या शैलीचा एक वेगवान गोलंदाज धनंजय. आयोजकांनी थोडीशी काळजी इथे लहान मुलांची घ्यायची आहे, त्यांना मैदानाच्या बाहेर पटकन धाडायचंय, अजिबात मैदानामध्ये येऊन देऊ नका, एखादा चेंडू लागू शकतो याची काळजी घ्या. षटक क्रमांक चारची सुरुवात, धनंजय स्ट्राईकला असेल महेश. पहिला चेंडू अगदी बॅटच्या समोर आणि त्याला फेकून दिलाय गाव कॉर्नरच्या दिशेने सीमारेषा पार. इथे येतोय महेश नांदगुडेचा पुन्हा एकदा ब्रँडेड फटका, षटकार सहा धावांसाठी. महेश नावाचं वादळ इथे मैदानामध्ये गोंगावतोय, मुळशी करंडकामध्ये गोंगावतोय. काय बॅटिंग इथे करतोय, प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतोय. आतापर्यंत पाच षटकार त्याच्या बॅटमधून आलेत. धावसंख्या इथे आपण पाहतोय तब्बल सत्तेचाळीस धावा इथे पूर्ण झाल्यात. चौथं षटक इथे मैदानामध्ये सुरू आहे. नऊ चेंडूमध्ये छत्तीस धावांवरती महेश खेळतोय. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू कट करण्याचा प्रयत्न, परंतु डिक्लेरेशन झोन, एकच धाव मिळेल. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती अठ्ठेचाळीस धावा. सदतीस धावांवरती खेळतो महेश. दहा चेंडूंचा आतापर्यंत सामोरा गेला आणि दहा चेंडूंमध्ये तब्बल सदोतीस धावा त्याच्या बॅटमधून आल्या, त्यामध्ये पाच षटकार आहेत. पुढचा चेंडू इथे पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्यानंतर आपण पाहतोय एक धाव ही बाईस स्वरूपाची मिळते. अगदी यष्टीरक्षकाला देखील हा चेंडू कळला नाही. टप्पा पडल्यानंतर अगदी भन्नाट वेगामध्ये इथे चेंडू मार्गस्थ होतोय. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या इथे आपण पाहतोय एकोणपन्नास धावा, forty nine runs on board, loss of one wicket. एकच बॅटर इथे बाद झालाय. महेश नांदगुडेने मात्र प्रत्येक चेंडूवरती प्रहार करण्याचा प्रयत्न जो केलाय त्यामध्ये तब्बल पाच षटकार त्याच्या बॅटमधून आलेत.
धावसंख्या इथे आपण पाहतोय आतापर्यंत एकोणपन्नास धावा झाल्यात. महेश नांदगुडे अजूनही सदोतीस धावांवरती नाबाद आहे. धनंजय याचं देखील कौतुक करावं लागेल. पहिल्या चेंडूवरती षटकार, त्यानंतर दोन चेंडू डॉट. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्यावरती केलेला प्रहार, चेंडू जाईल आउट ऑफ the park. षटकार सहा धावांसाठी. ज्या ज्या वेळेस रडारमध्ये चेंडू मिळतो ना त्यावेळेस प्रहार केला जातो आणि त्यावरती षटकार देखील येतोय. इथे क्षेत्ररक्षकाला फार कमी इथे संधी मिळणार आहे. इथे फक्त बॅटरचं काम आहे. बॅटरने अगदी मिडल ऑफ the bat चेंडू घेतला तर इथे षटकारच येणार आहे. फक्त क्षेत्ररक्षकाने चेंडू आणून द्यायचं काम करायचंय, तो देखील सीमारेषेच्या पलीकडचा. सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ. पुन्हा एकदा चेंडू बॅटवरतून ब्रश झालाय. डिक्लेरेशन झोनमध्ये चेंडू जाईल. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या पन्नासशी पार आहे. धावसंख्या होते ती अब तक छप्पन, छप्पन्न धावा झाल्यात. धावसंख्येमध्ये एकने वाढ, धावसंख्या होते ती छप्पन्न धावा. Fifty six runs on board. छप्पन्न धावा झाल्यात. आलाय चेंडू आलाय. छप्पन्न धावा आतापर्यंत झाल्यात. षटक क्रमांक मैदानामध्ये चौथं सुरू आहे. आतापर्यंत चांगली बॅटिंग आपण पाहतोय, परंतु लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना विनंती आहे की मैदानाच्या बाहेरूनच त्यांना शाळेमध्ये सोडा. पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आणि त्यावरती स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, परंतु इथे आपण पाहतोय चेंडू यष्टीरक्षकाच्या हातातून निसटतोय. डिक्लेरेशन झोनची धाव मिळते. एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होते ती सत्तावन्न धावा. पाच चार षटकांचा खेळ इथे संपुष्टात आलाय आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहतोय सत्तावन्न धावा एका गड्याच्या मोबदल्यात. अतिश कुंभार बाद झाला. कुठेतरी वाटलं की आलमबाई पठाण हा संघ कमबॅक करेल, परंतु महेश नांदगुडे जोपर्यंत मैदानामध्ये तोपर्यंत धावा अगदी वेगात येणार आहेत. चार षटकांचा खेळ संपलाय. चार षटकानंतर आपण पाहतोय सत्तावन्न धावा झाल्यात. शेवटचा अंतिम षटक आहे. स्ट्राईकला आपण पाहतोय फार वेळानंतर तेजस येतोय. पहिल्या षटकामध्ये अतिश कुंभार बाद झाला, त्यानंतर तेजस मैदानामध्ये आला. तब्बल तीन षटकं लागली त्याला स्ट्राईकला येण्यासाठी, कारण उरलेली जी अठरा चेंडू होते ना ते अठरा चेंडू इथे महेश नांदगुडेच खेळताना आपण पाहतोय. परंतु शेवटचं षटक आहे, तेजसला देखील तीच कामगिरी करावी लागेल. अगदी नावाप्रमाणे त्याला तेजस्वी कामगिरी करावी लागेल. हा देखील डावखुऱ्या शैलीचा विस्फोटक बॅटर आहे. बावधन संघाकडून तो खेळण्यासाठी सज्ज झालाय. संघाचा संघनायक आहे. पाहूया कशा प्रकारे कामगिरी करेल. अंतिम षटकामध्ये महेश नांदगुडेला कशा प्रकारे साथ देईल. तर गोलंदाजी मार्कवरती देखील आपण पाहतोय प्रवीण नवीन इथे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती आहे.
नवीन नवा इथे गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. शेवटचा अंतिम षटक घेऊन येतोय. क्षेत्ररक्षण तर सजवलंय. पाहूया या षटकामध्ये कशा प्रकारे आपल्या संघासाठी गोलंदाजी करेल, तर तेजस आपल्या संघासाठी फलंदाजी करेल. पुढचा चेंडू, शेवटच्या षटकाची इथे सुरुवात. पहिला चेंडू इथे आपण पाहतोय डाव्या यष्टीच्या बाहेर आणि त्यावरती धाव घेण्याचा प्रयत्न. इथे एक धाव पूर्ण आहे, दुस पूर्ण केले. व्हाईट प्लस एक अशा दोन धावा झाल्यात. बघा, म्हणजे सॅक्रिफाईस तेजसने केलं होतं की स्ट्राईक महेश नांदगुडेला मिळावी, त्यासाठी विकेट बहाल करायला तयार होता, परंतु इथे विकेट मिळाली नाही. एक धाव त्या ठिकाणी मिळते. ती चोरट्या स्वरूपाची एक धाव मिळते. एका धावेने दोन धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती एकोणसाठ धावा, फिफ्टी नाईन रन्स. अजूनही सहा चेंडू शिल्लक आहेत. शेवटचं षटक आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकला आपण पाहतोय महेश नांदगुडे आहे, ज्याच्या बॅटमधून आतापर्यंत आपण पाहिलं तर तब्बल सहा षटकार आलेत. पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेर, पुन्हा एकदा व्हाईट बॉल. इथे रबर बॉल क्रिकेटमध्ये गोलंदाजी करणं सर्वात अवघड काम आहे. फलंदाजी इथे मिस टाइमचा देखील षटकार येऊ शकतो, परंतु गोलंदाजी करणं सर्वात अवघड काम आहे. कारण गोलंदाजी क्रीजवरती आपण पाहू शकता चिखल आहे आणि त्यावरती गोलंदाजाला ग्रीप मिळणं फार अवघड आहे. चेंडू वळवतोय परंतु टप्पा अजूनही गवसलेला नाहीये. आता मात्र इथे शूज काढूनच गोलंदाजी करावी लागेल, कारण इथे शेवटचं षटक आहे आणि ते निर्णायक आहे. इथे चुकी करून चालणार नाही, चुकीला माफी नाहीये. नॉकआउट पद्धतीने आपण ही स्पर्धा खेळतोय, म्हणजे संधी तुम्हाला एकदाच मिळणार आहे आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करावं लागेल. आता गोलंदाजी मार्कवरती नवीन आहे, गोलंदाज देखील नवीन आहे आणि शेवटचं षटक देखील टाकतोय. इथे मात्र वाह, चांगला चेंडू हाताला, फुलर लेनचा चेंडू धनंजय तिथे आपण पाहतोय काऊ कॉर्नरमध्ये तैनात आहे. एक धाव पूर्ण आहे, दुसरीचा प्रयत्न केलाय आणि दुसरी धाव देखील इथे मला वाटतं जेमतेम पूर्ण होणार आहे. दोन धावेने इथे धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या होते ती बासष्ट धावा, सिक्स्टी टू रन्स. फेकी काहीशी खराब झाली आणि त्याचा फायदा महेशने आणि तेजसने उचललाय. दोन धावा अगदी वेगात पळून पूर्ण केलाय. दोन धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या होते ती बासष्ट. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्यावरती केलेला प्रहार महेश नांदगुडेच्या बॅटमधून येतोय षटकार, सहा धावा. आखूड टप्प्याचा चेंडू आणि शरीर भेदक मारा, हे जे समीकरण आहे ना हे महेश नांदगुडेसाठी चांगलं आहे, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही शरीर भेदक मारा करायला जाल ना त्याचा ती रेंजमध्ये इथे तो चेंडू घेतो आणि त्याला डिपॉझिट देखील सीमारेषेच्या बाहेर करतोय. सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या इथे आपण पाहतोय अगदी वेगात वाढली जाते.
इथे आपण पाहतोय पुन्हा एकदा नवीन याचं कमबॅक. धावसंख्या जर आपण पाहिली तर अडुसष्ट धावा झाल्यात आणि त्यामधल्या एक्कावन्न धावा या महेश नांदगुडेच्या पूर्ण झालेल्या आहेत. पहिलं अर्धशतक मुळशी करंडक दोन हजार चोवीस मध्ये मुळशीचा खऱ्या अर्थाने ज्याने क्रिकेटचा इतिहास लिहायचं काम केलंय तो महेश नांदगुडे एक्कावन्न धावांवरती नाबाद आहे. पुन्हा एकदा चेंडू बॅटवरतून आदळतोय, शरीरावरती आदळतोय, त्यानंतर कुठल्याही प्रकारची धाव नाहीये. चांगलं कमबॅक. मला वाटतं प्रत्येक गोलंदाजाने षटकार खाल्ल्यानंतर या खेळपट्टीचा पुरेपूर फायदा उचललाय. म्हणजे ही फलन ही खेळपट्टी जशी फलंदाजांना पूरक आहे ना तशी गोलंदाजांना देखील आहे. पुढचा चेंडू इथे मात्र वा, फ्लिक ऑफ the wrist, इथे चेंडूला फेकून दिलंय. पंच इथे कळवतील, इथे डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू गेलाय. एकच धाव मिळते, एका धावेने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या इथे होते ती एकोणसत्तर धावा, उलट सुलट सिक्स्टी नाईन, एकोणसत्तर धावा झाल्यात. चांगली गोलंदाजी नवीन याची, कारण पहिला चेंडू अवांतर, दुसरा चेंडू अवांतर, त्यानंतर दुहेरी धावा, त्यानंतर षटकार, त्यानंतर दोन चेंडू डॉट, त्यानंतर आलेली सिंगल. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्यावरती perfect middle of the bat, mid wicket बाउंड्रीच्या डोक्यावरून चेंडू जातोय. शेवटच्या चेंडूवरती आलेला हा निर्णायक षटकार. सहा धावेने धावसंख्येमध्ये वाढ. पहिल्या पाच षटकांचा खेळ इथे संपुष्टात आणि पाच षटकांच्या समाप्तीनंतर इथे आपण पाहतोय शिवांश इलेव्हन बावधान या संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या होते ती पंच्याहत्तर धावा, शहात्तर धावांची गरज आहे. पुढील मॅचचा टॉस इथे केला जाईल.